कासोदा येथील हजरत सादिक शाह बाबा यांचा उरूस उत्साहात साजरा. कासोदा येथील प्रसिद्ध हजरत सादिक शाह बाबा यांचा उरूस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. मोहरमच्या महिन्यात साजरा होणारा हा उरूस दरवर्षीप्रमाणे यंदाही उत्साहात पार पडला. 22 जुलै रोजी सायंकाळी 6 ते रात्री 12 वाजेपर्यंत संदलचे आयोजन करण्यात आले होते. या निमित्ताने दर्ग्यावर मोठ्या प्रमाणात नागरिकांनी गर्दी केली होती. यावेळी हजरत सादिक शाह बाबा दर्गा जवळ कासोदा पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक निलेश राजपूत व त्यांच्या पोलीस ताफ्याने सुरक्षिततेची चोख व्यवस्था केली होती.